काय म्हणता सतीश भाऊ?
सतीश भाऊ इकडे.
सतीश भाऊ नमस्कार, या इकडे या ना, पाणी पहा
इकडे.
अरे इकडे या, त्यांचं पाहता तुम्ही.
ना. हे पुरं एक लेवल होतं, कमी केलं मी ना, काढू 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 काढू.
इकडलं सोडा, पण इकडलं पाहा पहिले.
त्या तिकडल्या रूम मधातल्या रूम मध्ये जास्त आहे.
आपके खाने से परेशानी नहीं है, आप खाना खाओ, लेकिन आप सोएंगे कैसा अभी इसमें?
पाणी फेकना पडेगा पहिले.
इथेही दार घरी आहे, इथं नागरीच्या इथं घेऊन पाणी आहे, त्या नागरी मागच्या लाईनीत आहे.
लाईट बंद करावं लागते. लाईट बंद करणं.
अं, पुन्हा त्या लखकवाडच्या इथं पाणी आहे, राजू लखकवाडच्या इथं.
च्या यशवंतनगर एक पूर परिस्थिती ढग सदृश्य फूट ढग सदृश्य फूट परिस्थिती जे हिंगणघाटात निर्माण झाली, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. आपण आलो यशवंतनगरमध्ये. यशवंतनगरमध्ये पाहू शकता आजची ही परिस्थिती बघू शकता. ही दादा जेवणही करत होते, आम्ही जेव्हा आलो जेवण करत होते. आता जेवण तर करताय, पण याच्यानंतर झोपण्याची व्यवस्था कशी हा मोठा प्रश्न इथं निर्माण झाला. प्रशासनाकडून अंडर ड्रॅनेजची मोठी सिस्टम जे कार्यान्वित करण्यात आली, पण ती अंडर ड्रॅनेजची सिस्टमच फेल झाली असंच अनेक नागरिकांचं म्हणणं आहे. हिंगणघाट सारख्या प्राईम लोकेशन जे यशवंत नगर म्हणतो म्हणतो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रहिवासी क्षेत्रात जे आहे नागरिकांच्या घरात पाणी घुसलेलं आहे. त्यामुळे अन्नधान्य असो किंवा आवश्यक ज्या गरजू वस्तू वस्तू असो याचं मोठं जे नुकसान नागरिकाचं झालं आहे. पण अंडरग्राऊंड सिस्टमच फेल झालं असंच काही म्हणावं लागेल. असेच काही दृश्य हिंगणघाट शहरात पाहायला मिळत आहे.
काही शासनानं हे करायला पाहिजे.
नाही, आता तुम्ही इथं बसून जेवणार कसं?
कसे
झोपणार आता हेच पाणी काढल्याशिवाय काही पर्याय नाही.
पाणी कसं काढणार?
हे आता मागे फेकावं लागते पाणी पूर्ण.
तर नगरपालिकेला आपण कॉल नाही केला का? त्यांच्याजवळ मोठी मशीन आहे, ते इथं पाठवावं म्हणून.
नाही ती नाही, तसा काही कॉल केला नाही. आता काही नाही, जर त्या नाल्या लहान आहे, ह्या नाल्या आहे, ह्या जो पाईप आहे ना तो बी लहान आहे, त्याच्यामुळे काय होते ते पूर्ण पाणी इकडे येते.
साफसफाई होत नाही ते सांगा ना.
हा, साफसफाई होऊन नाही राहिली नाल्याची.
मनीष भाऊ, या बाळू झोटून इथे पाणी घुसून आहे.
आणि पहिले जे नाल्या होत्या, ओपन नाल्या होत्या, त्या प्रॉब्लेम नव्हता. आता जेव्हापासून हे अंडरग्राऊंड जे प हे आलेले आहे नाल्या, जे अंडरग्राऊंड केल्या ना, त्याच्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम खूप जास्त वाढला आहे.
काय प्रशासन
झोपू तर शकणार नाही आता, काय प्रशासन काय करणार.
सर्वप्रथम खूप धन्यवाद, तुम्ही मला प्रश्न विचारता आहात. आजची परिस्थिती अशी आहे की गावामध्ये प्रत्येक ठिकाणी नाल्या बांधलेल्या आहेत, त्या संपूर्ण अंडरग्राऊंड केल्या करण्यात आल्या आहे आणि त्याचं मेंटेनन्स नीट होत नाही आहे. शिवाय परिसरात मी राहते ते यशवंतनगर हिंगणघाट हा अजूनच सो कॉल्ड एकदम प्राईम एरिया आहे, पण यामध्ये सुद्धा माझ्या घराच्या बॅक साईडला जी नाली आहे ती अंडरग्राऊंड झालेली आहे. मागे काही लोकांनी कन्स्ट्रक्शन काढलेलं आहे आणि त्याचा सगळा माल त्या नालीवर टाकलेला आहे, त्याच्यामुळे ती चोक झाली आणि आज या पावसामुळे ती नाली पूर्ण चोक झाल्यावर एवढा पाणी तो आलेला आहे आणि ते सगळं पाणी जे आमचे आउटलेट्स आहेत त्याच्यातनं ते पूर्ण नालीतलं पाणी इकडे आत घरात शिरलं आणि शिवाय घरातल्या पूर्ण एकूण एक रूममध्ये ते पाणी शिरलं आहे. माझ्या महागड्या साड्या वगैरे जे काही खाली बॅग्स ठेवलेल्या होत्या त्या सगळ्या खराब झाल्या. त्यासोबतच घरामध्ये जे धान्य वगैरे ज्या कोठ्या असतात त्या खालीच ठेवलेल्या असतात जनरली, ते सगळं खराब झालेलं आहे. शिवाय बाकी घरात पाण्यासोबत सोबत हे जे खराब पाणी आलं याच्यासोबत गांडूळ, बारीक सापं ह्या सगळ्या प्रकार घरात आले आहेत, ते घरात शिरले आहेत. घरात लहान मुलं आहेत, एल्डर लोक आहेत, बुजुर्ग लोक आहेत, त्यांच्या आजारांना होणार सारे होणारे हे सगळे प्रकार दिसतात. त्याच्याने आजार होणं फार सहज आजार होऊ शकतो. हा असा असा सिच्युएशन आहे सध्या. आणि सध्या तुम्ही आल्यात तर बघताच आहेत, आम्ही आता मगापासनं साधारण पाच वाजल्यापासून आम्ही सातत्याने पाणी काढण्याचा प्रयत्न करतोय बकेट्सनी, इतर माध्यमातून, पण ते शक्य करणं मुश कठीण आहे.
अ,
याचं नीट नियोजन करून हे करायला हवं होतं. कुठलीही गोष्ट करत असताना त्याचे पुढचे कॉन्सिक्वेन्सेस पण बघायला हवेत. हे केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की त्याचं नंतर मेंटेनन्स पण फार मॅटर करतं. त्याच्या आजूबाजूला झाडं लागणार आहे. एकतर जनता कितीही सांगितलं तरी प्लास्टिक हा प्रकार फेकणार आहे, तो जाऊन चोक होतोच तिथे, तर त्यालाही काही पर्याय नाहीये. तर पहिले अवेअरनेस आणि प्रशासन दोघांची जबाबदारी, दोघांची जबाबदारी मी असं म्हणेन.
अ, आम-
दोष याच्यात फक्त प्रशासनाचा नाही आहे, समाजाचाही आहे, जनतेचाही आहे की जर एखादी सिस्टम बनवलेली आहे तर ती फ्रुटफुल आहे की नाही हे एक महिन्यात दोन महिन्यात चेक कर केल्या जाऊ शकतं. ते केल्यावर त्याची इन्फॉर्मेशन प्रशासनाला दिल्यावर त्याच्यावर वेळीच कार्यवाही करण्यात यायला हवी होती, जी आली नाही आहे. आणि आता त्याचा भुर्दंड समाज समाजातील इतर लोक भुगतत आहे. त्यामुळे याला आताही काही बिघडलेलं नाहीये, लगेच प्रशासनाने याच्यावर वर्क करायला हवं.
होईल.
माझ्याकडे ही परिस्थिती मी वैयक्तिक माझ्या घराचं आणि मागले काही घरं आहेत जे लो लाईंग आहे. आता हा एरिया जुना झाल्यामुळे रोड्स उंचावर आले आणि घर खाली झालेलं आहे, त्यामुळे परतही एवढंच पाणी शिरणार, घरात असंच पाणी शिरणार आणि त्याचप्रमाणे घरात जी आता नासधूस झाली आहे ती परतही होणार.
प्रश्न करा.
हे जे लेवल आहे याच्यासाठी जे काही आता आम्हाला टेक्निकली त्यातलं माहिती नाही की ॲटलीस्ट त्या नालीचं काहीतरी जर लगेच करता आलं आणि त्यामुळे हे जे पाणी घरात शिरतंय हे जरी स्टॉप झालं तरी भरपूर आहे सध्याच्या स्थितीत या एरियात ॲटलीस्ट.
आता मला वाटते मागील दोन ते तीन तासापासून इथं पाऊस चालू आहे आणि या दोन तीन तासाच्या पावसामध्ये जर यशवंत नगरसारख्या प्राईम लोकेशन, ज्याला हिंगणघाटची बारामती म्हणते, अशा लोकेशनवर जर अशी परिस्थिती येत असेल तर तो आपला जुन्या वस्ती म्हणा किंवा जो स्लम भाग आहे तिथं कशी परिस्थिती असेल हे प्रशासनानं थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे. आज आमच्या इथं पाहतोय दुधलकर साहेबाचं घर आहे आणि त्यांच्या इथं घरात पाणी घुसलेलं आहे, त्यांचं अन्नधान्य खराब झालेलं आहे, त्यांच्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खराब झालेल्या आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण जो प्रशासन दावा करते, ज्या प्रशासनानं या कामावर साधारण ऐंशी ते नव्वद कोटी रुपये खर्च केलेले आहे, मागील दहा वर्षापासून याचं काम चालू आहे, अजूनही काम संपत नाही आहे. अशा स्थितीमध्ये थोडंसं त्यांनी पाहावं, कमीत कमी थोडंसं पाहावं. साफसफाईचं तर इथं म्हणजे लवलेशच नाही आहे, काहीच काहीच कामच नाही आहे. पण ही जी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम आहे सबशेल फेल झालेली आहे, सबशेल फेल झालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून लोकांच्या बॅक टू बॅक जे कनेक्शन आहे त्याच्या माध्यमातून लोकांच्या घरात पाणी बॅक म्हणजे मागे येत आहे, ते पाणी समोर जात नाही, ते पाणी मागे येत आहे. आज आम्ही जर त्याचं सर्वेक्षण करून आलो, आपलं एस टी पी प्लांट आहे तो पूर्ण बुडलेला आहे, तिथं पाच पाच फूट सहा सहा फूट पाणी आहे, साईट सिलेक्शन चुकलेलं आहे. मी आत्ता आपले जे उपमुख्यमंत्री हिंगणघाटमध्ये येऊन गेले त्यांना आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून निवेदन दिलं की दादा तुमचे ऐंशी कोटी रु नव्वद कोटी पाण्यात गेले, ड्रेनेज सिस्टममध्ये गेले, भूमिगत गटार योजनेत ख फस्त झाले, तरी जर प्रशासनाला जाग येत नसेल आणि नागरिकांची अशी अवस्था, ह्या काकू आमच्या आता सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाच्या काकू आहे त्यांचे आणि असे वयोवृद्ध लोक आहेत, ती लहान पोरगी आहे या ठिकाणी आहे.
नहीं भैया, फ्रेम में कट जाएगा.
अशा स्थितीत जर या हिंगणघाटमध्ये हिंगणघाटचा विकास जर म्हणत असेल आम्ही विकास केला तर हे खरंच मग आपल्या इसका तर भगवानी मालिक आहे. तुम्हाला आत्ताच सांगितलं की सत्तर ऐंशी कोटी रुपयाची ड्रेनेज सिस्टम सबशेल फेल झालेली आहे, सबशेल फेल झालेली आहे. त्याच्यात आता का आता तुम्ही जे आमदार साहेबाचं नाव घेतलं तर त्यांनी काय केलं काय नाही केलं, त्यांचा कुठं हात आहे मला त्यात काही बोलायचं नाही त्याच्यामध्ये. पण आज जी स्थिती आपल्या हिंगणघाट शहरामध्ये आहे आणि हिंगणघाटचा एक प्राईम लोकेशन आहे, अशाच ठिकाणी जर अशी स्थिती आहे तर पूर्ण शहराची स्थिती काय असेल याच्यात याच्यातून मी समजून घ्या.